हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण झटपट अवघ्या 10 मिनिटात तयार होणारा असा अनोखा नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासाठी सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यात 2 मध्यम आकाराचे बटाटे तुकडे करून घालूया. बटाटे स्वच्छ धुवून चिरून घेतले. 7 ते 8 मिरचीचे तुकडे करून घालूया. 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं तुकडे करून घातलंय. कडीपत्ता, थोडी कोथिंबीर घालूया. आता हे वाटून घेऊया. हे वाटताना त्यात पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. एका टोपात आपण जे मिक्सरवर वाटून घेतलं आहे ते बॅटर काढून घेऊया. आता बॅटर काढून झालं आहे. त्यात 1 वाटी गव्हाचं पीठ घालूया. हळद, चवीनुसार मीठ. आता हे बॅटर पाणी न घालता मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यावर आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्स करूया. पाणी घालताना आपण ते मिक्सरच्या भांड्यातून घेतलं आहे, त्यामुळे जे आपण मिक्सरवर वाटून घेतलं आहे ते अजिबात वाया जात नाही. हा नाश्ता झटपट तयार होतो, त्यामुळे तुम्ही हे सकाळच्या घाई गडबडीत मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. इतका झटपट तयार होतो. आता आपलं बॅटर तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी. अशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला त्यात पाणी घालून बॅटर बनवायचंय. गॅसवर पॅन ठेवलं आहे, त्यात थोडं तेल घालूया. मग बॅटर एकदा मिक्स करून पॅनमध्ये घालूया. बॅटर घातलं की ते पसरवून घेऊया. बॅटर पसरवताना हे जास्त पातळ नाही पसरवायचं, थोडं जाडसर पसरवायचं. त्यावर आता 2 ते 3 थेंब तेलाचे घालूया. हे मध्यम आचेवर 2 मिनिटं शिजवून घेऊया. 2 मिनिटांनंतर हे परतवूया. त्यावर थोडं तेल लावूया.
हे बघा, एका साईडनी nasta आपला भाजला आहे. हे 1 मिनिट शिजवून घेऊया. दुसऱ्या बाजूनी पण nasta भाजला की परतवून घेऊया. आता हा nasta तयार झाला आहे. हा nasta टोमॅटो सॉस सोबत खूप छान लागतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याबरोबरच बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.